सोलापुरात 60 वर्षीय आजोबांनी फुलवली नारळाची बाग. नारळ म्हटलं की आपणास कोकणची आठवण होते, परंतु सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील कुरुल या गावात 60 वर्षीय आजोबांनी नारळ बाग फुलवली आहे. पण ही किमया कुरुल गावातील विष्णू तुकाराम ननवरे यांनी साधली आहे. नारळाच्या या बुटक्या जातीनं सर्वांचं लक्ष वेधलंय. या संदर्भात अधिक माहिती 60 वर्ष आजोबा विष्णू ननवरे यांनी दिली. शेतकरी विष्णू तुकाराम ननवरे, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असं नारळाच्या या बुटक्या जातीच्या शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आहे. विष्णू ननवरे यांचं शिक्षण 1969ला 11वी पर्यंत झालं. सोलापुरातील विष्णू ननवरे या आजोबांनी तज्ज्ञांच्या मदतीनं 40 डिग्री सेल्सिअस तापमानात त्यांनी ही नारळाची बाग एका एकरात फुलवली. एका एकरात नारळाच्या झाडांची रोपं 15 बाय 15 वर लागवड केली आहे. एका एकरात 145 नारळाच्या रोपांची लागवड त्यांनी केली. एका नारळाच्या झाडापासून विष्णू ननवरे यांना 100 पेक्षा अधिक नारळ मिळत आहेत. ही नारळाची बाग तयार करण्यासाठी ननवरे यांना 70 ते 75 हजार रुपये पर्यंत खर्च आलाय. तसेच विष्णू ननवरे यांनी नारळाच्या बागेत 2 वेळा कांदा आणि मेथीच्या भाजीचा आंतरपीक घेऊन 2 वर्षात 2 लाखांचं उत्पन्न देखील त्यांनी मिळवलंय. 30 रुपये दराप्रमाणे एका झाडापासून जवळपास 5 ते 6 हजाराचा फायदा होतो. तर 100 झाडे वर्षाकाठी 50 ते 60 हजार रुपयांचं उत्पादन देतात. तर 145 झाडं एकरी 4 ते 5 लाखांचं उत्पादन देतात. ही नारळ तुम्ही अगदी हातानं तोडू शकता. या झाडाला भरपूर नारळ येतात. या झाडाची उंची अगदी कमी असल्यानं तोडणीला अडचण येत नाही. नारळ हे शरीरासाठी अमृत असल्यानं त्यांची हातोहात विक्री होते. विष्णू ननवरे यांच्या नारळाच्या बागेचा पंचक्रोशीतच नाही तर सोलापूर जिल्ह्यात कौतुक होतंय.
माझे नाव विष्णू तुकाराम ननवरे माळी, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझी 3 एकर जमीन असताना मी 1 एकर नारळाच्या बागासाठी निवडलेली आहे आणि नारळाची बाग लावताना 15 बाय 15 लावलेली आहे. <coughs>
काय का बरं या शेतीकडे वळावं नारळाची?
अजून नारळाची शेती म्हणजे उन्हाळ्यात पाणी वातावरण छान असल्यामुळे मी ही बाग निवडलेली आहे आणि माझा 1 एकरामध्ये 125 झाडे असून 75,000 रुपये खर्च झाला आणि आंतरपीक म्हणून दरवर्षी 1-1 लाख रुपये उत्पन्नही झाले. आणि सध्या आता एका <clears throat> नर्सरीवाल्याने 300 नारळाचं आवरेज सांगितलं असताना सुद्धा 100 नारळ लागले तर बी बस आहे. जागेवर 20 रुपये ठोक व्यापारी घेऊन जातात, किरकोळ 30 रुपये नेतात.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
शेतकऱ्यासाठी ज्या शेतकऱ्याला निचरा होणारी जमीन काळे असेल तर उन्हाळ्यात पाणी असेल तर नारळाची बाग लावणं आवश्यक आहे.
काय होतंय खताचं व्यवस्थापन कसं असतं पाव?
खताचं म्हणजे खत 1840, 1919, गावखत, कोंबडी खत, सुपर, पोटॅश ही खते घालणे, 3 महिन्याला एकदा घालणे.
नारळाची वाढ व्हायला काय स्प्रे मारत असतंय काय तर?
काय सुद्धा नाही, स्प्रे वगैरे काय नाही, फक्त घड निघाल्यानंतर <clears throat> chloro 50% फवारायचं, बुरशीनाशक एक फवारा मी झालं, दुसरं काय नाही.
ठीक.
Loknayak news.